ভারতীয় জনতা পার্টি ভারত মাত্র हा हा राहुल गांदार जी हा आपल्या सर्वांना कल्पना आहे की या देशाचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीपजी धनखड यांची शारीरिक विषयावरून नक्कल करून व्यंग करत असताना तृणमूल का काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी हे ज्या वेळेला त्यांची नक्कल करत होते त्यावेळेला काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे त्यांची त्या ते ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करत होते आणि अशा पद्धतीने एका संवैधानिक पदावरती बसलेल्या व्यक्तींचा अपमान करणं हे सातत्याने काँग्रेसकडून किंवा या इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून होत आहे यापूर्वीसुद्धा अधिरंजन चौधरी यांनी देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांचा उल्लेख करताना त्या महिला अष्ट्रम्ळे त्यांचा राष्ट्रपत्नी असा उल्लेख केला होता अत्यंत लाजिरवाणी आणि निषेधार्ज्य गोष्ट आहे वी सावर वीर सावरकर यांना सातत्याने माफीवीर म्हणणं असेल किंवा देशाच्या राष्ट्रपती उपराष्ट्र आणि त्याचबरोबर पंतप्रधान पदावर बसलेल्या व्यक्तींचासुद्धा मोद मोदीजींचासुद्धा सातत्याने अपमान करणं असेल अशा घटना ह्या काँग्रेसकडून आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून सातत्याने होत असतात संजय राऊत त्यांच्या लिखाणामधून असेल किंवा बोलण्यातून असेल देशाच्या संवैधानिक पदावर बसणाऱ्या व्यक्तींचा सातत्याने अपमान करत असतात अशी ही इंडिया आघाडी या इंडिया आघाडीच्या सर्वच नेते आणि सर्वच एकूण जे कोणी त्यांचे पदाधिकारी असतील पक्ष असतील हे सातत्याने अपमान करतात हे देशातली जनता आणि भारतीय जनता पक्षा सहन करणार नाही आणि म्हणून आज या सर्वांचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्ष या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही या सर्वांचा निषेध करतो धन्यवाद परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना या देशाला दिलेली आहे त्या घटनेच्या आधारे या देशाचे उपराष्ट्रपती संसदेचे सभापती यांचा अवमान करण्याचं एक मोठा पाप ज्या तृणमूल काँग्रेसच्या खासदाराने केलेलं आहे त्याचा जाहीर निषेध करण्याकरता या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलेलो अशा प्रकारचा अवमान करणं बँकावरती बोलणं देशाच्या क्रांतिकारकांवरती बोलणं ही परंपरा काँग्रेसची तृणमूलची आणि या सर्व त्यांच्या अलायन्सची आहे त्यामुळे या पूर्ण इंटायर अलायन्सचा या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत कारण या निमित्ताने राहुल गांधींनी माफी मागावी अशा प्रकारची मागणी आम्ही पूर्ण या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत